तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या YouTube channel the crazy Aniket. तर मी दोन दिवसाखाली इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला की एम सी बॉक्सची वायरिंग कशी करायची. तर त्याच्यावर तुम्ही कमेंट केल्या त्या एक तीस कमेंट आलेल्या आहेत की एम सी बॉक्सची वायरिंग चुकलेलं आहे, एम सी बॉक्समध्ये इन्व्हर्टरची वायरिंग चुकलेलं आहे, कारण की इन्व्हर्टरला तू दोन नाही तर तीन एम सी बी टाकायला पाहिलं होतं किंवा रूम वाईज इन्व्हर्टरला एम सी बी टाकायला पाहिलं होतं तू. तर आपण काय रूम म्हणजे या बारा मॉडेलच्या एम सी बॉक्समध्ये आपण एक इन्व्हर्टरला एम सी बी टाकलेला, तर त्याच्यावर तुम्ही कमेंट केलं तेवढ्यासाठी. तर ह्या व्हिडिओला तुमच्या तेहतीस कमेंट आलेल्या आहेत. प्रत्येक कमेंट तुम्हाला सांगतो, वाचून दाखवतो आणि त्याचं उत्तर पण देतो कमेंटचं काय विषय आहे ती. तर इन्व्हर्टरला अजून दोन नाही तर तीन एम सी बी असले असते तर बेस्ट झालं असतं. दोन आणि तीन एम सी बी टाकायची गरज नाही, एका एम सी बीवर सगळं भागतंय, कारण एम सी बीवर जास्त लोड पण नसतंय आणि एम सी बी ही लोडसाठी टाकत नाही, ती ट्रिपिंगसाठी असतं, हे पण मला माहीत आहे. तुम्ही कमेंट केलेलं ती सांगितलं तुम्हाला मी. नाही एकच एम सी बी का लावा आणि दोन तीन लावायचं काय कारण ती मला माहीत नाही, पण आम्ही एक लावतो आणि एका एम सी बीवर लोड असतंय म्हणलं तर एक टू बी एच केमध्ये चार फॅन, एक सहा सात बल्ब आणि चार्जिंग सॉकेट एवढा लोड येतो एम सी बीवर. त्यामुळे आम्ही M C B two B H केला सोळा एम्पियरचा एम सी बी टाकतो. ती सोळा एम्पियरचा एम सी बी ट्रिप पण होतंय, चालूला चलतंय पण, आणि लोड आला ट्रिप पण होतंय, त्यामुळे सोळा एम्पियरचा एम सी बी टाकलेला आम्ही. अजून दुसऱ्या कमेंट म्हणलं तर मस्तच भावा, पण इन्व्हर्टरला लूप का नाही दिला, इन्व्हर्टरला सप्लाय कसा मिळणार? तर ही तुमची कमेंट आहे, त्या कमेंटचं उत्तर देतो मी की हो, इन्व्हर्टरच्या एम सी बीला लुपिंग द्यायची नसते एम सी बॉक्समध्ये. कशामुळे द्यायची नसते? इन्व्हर्टर जोडलं तर शॉर्ट सर्किट होतंय, त्याच्यामुळं इन्व्हर्टरच्या एम सी बीला मेन एम सी बीची लुपिंग द्यायची नाही. तर इन्व्हर्टरला सप्लाय कसा मिळणार? तर तुम्हाला सांगतो की जे आपण इन्व्हर्टरसाठी पॉवर बोर्ड काढलेला असतंय, जिथं कुठे इन्व्हर्टर फिक्स करायचं आपल्याला त्या ठिकाणी आपण पॉवर बोर्ड काढलेला असतंय. तर त्या पॉवर बोर्डामध्ये आपण मेन फेज नेलेला असतं एम सी बॉक्समधून, आम्ही त्याला सेपरेट एम सी बी टाकतो. तर एम सी बी चालू केलं त्या पॉवर बोर्डात सप्लाय जाते आणि मेन इन्व्हर्टरची वायर पण तिथंच असते. तर आपण टॉप लावले असते सोळा एम्पियरचा, ती टॉप काढून आपण लावतो पॉवर बोर्डामध्ये. पॉवर बोर्डात बटन चालू केलं, इन्व्हर्टरची एम सी बीला सप्लाय येते आणि तिथून सप्लाय पुन्हा रूममध्ये जाते. आणि ती इन्व्हर्टर लावल्यावर पुन्हा ही झालं बिगर इन्व्हर्टरचा सप्लाय सांगितलं तुम्हाला. जर इन्व्हर्टर लावलं तर ती सोळा एम्पियरचा टॉप काढून यू पी एसला लावायचा, यू पी एस चालू केलं या सगळ्या घरामध्ये इन्व्हर्टरचा करंट पोचतोय. तर ही झालं तुमचे दोन कमेंट वाचलेले होते. आता अजून कॉमन कमेंट आहेत सगळ्या, ती तुम्हाला सांगायला वाचून की आर्थिंग कुठे आहे, त्याच्यात एक जणांनी कमेंट केली ती एम सी बॉक्समध्ये आर्थिंग नाही. तर बाबा तसं काय नाही, सगळ्या एम सी बॉक्समध्ये आर्थिंग असते. तर आर्थिंगची वायर सगळ्या एकत्र करून जॉईंट मारून सगळ्या वायरची पाठीमाग आहे. एम सी बॉक्सचा व्हिडिओ अजून एकदा नीट बघा, तुम्हाला दिसेल की हिरवी वायर आहे त्या सगळ्यात पाठीमाग आहे, त्या जॉईंट मारून सोडलेला आपण त्याचा. तर ही झाली तुमच्या कमेंटचं उत्तर. तर अजून कमेंट म्हणलं तरी इन्व्हर्टरला अजून एक एम सी बी टाक. तर सगळ्यात जास्त कॉमन कमेंट म्हणले तर तेवढीच आहे की इन्व्हर्टरला एम सी बी टाका. तर एका एम सी बीवर बघते, तर जास्त एम सी बी टाकायची काही गरज नाही. तर ही होते तुमच्या सगळ्याच्या कॉमन कमेंट. तर या सगळ्या कमेंटचे मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे ते. तर अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि नेक्स्ट व्हिडिओ कशावर बनवा ही कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, the crazy Aniket.